नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. मैदानी चाचणी अपडेट आपण घेऊन आलो मित्रांनो, की नेमकी मैदानी चाचणी केव्हा सुरू होणार आहे. भरपूर मॅसेजेस सध्या व्हायरल केले जात आहेत आणि तारखासुद्धा सांगितल्या जात आहेत. तर सविस्तर माहिती सांगणार आहोत आणि आपल्या सूत्रांची माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. ती माहिती आतापर्यंत क्लिअरच निघलेली आहे मित्रांनो. असे आपले काही सूत्र आहेत, ती सुद्धा तारखा तुम्हाला मी सांगतोय. तर ग्राउंड नक्की कधी होणार आहे, काय होणार, सगळा खरा अंदाज आपण बघणार आहोत मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. करूया महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात. पुस्तक नव्हे, गर्दीतून वरती जाण्याचा यशो मार्ग म्हणजेच पंचेचाळीस हजार प्लस जम्बो. साधं पुस्तक नाही मित्रांनो. भावानं नोकरीचा प्रश्न आहे. मार्केटमधील पुस्तकावर दिलेले प्रश्न, आकडे आणि प्रत्यक्षामध्ये असणारे प्रश्न यांची खात्री करूनच बेस्ट सेलर पुस्तकाची निवड करा. जर आपणास खरोखरच पोस्ट हवी असेल तर एकदा तरी वाचले पाहिजे असे अपरिहार्य परीक्षाभिमुख अद्वितीय पुस्तक मार्केटमध्ये दाखल झालेलं आहे मित्रांनो. सामान्य आणि मराठी व्याकरण यांचे पंचवीस हजार प्रश्न या पुस्तकामध्ये आहेत. सोबतच अंकगणित आणि बुद्धिमत्ताची वीस हजार प्रश्न या पुस्तकामध्ये दिले आहेत. तर पंचवीस हजार प्रश्नांचा सराव तुम्ही निश्चित केला तर नव्वद प्लस मार्काची गॅरंटी देणारं पुस्तक आहे. मागील बारा वर्षापासून पोलीस भरती प्रश्नपत्रिकांचे प्रदीर्घ अनुभवानुसार विश्लेषण करून महत्त्वाच्या अशा सर्व प्रश्नांचा समावेश करण्यात आला आहे. मागील सतत पाच वर्षापासून भावी पोलिसांच्या पसंतीचे आणि पोलीस भरती टॉपर्सनी सुचवलेले नंबर वन स्मार्ट बुक निश्चित आपण घेतला पाहिजेत. अधिक माहितीसाठी संपर्क करा सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव क्रमांकावर. सुरुवातीला मित्रांनो जर बघायला गेलो आपण तर ग्राउंड तर कधी सुरू होऊ शकतं, तर अगोदर पहिला जो टप्पा आहे आपला तो हमीपत्राचा. हमीपत्र सध्या भरून घेतले जातात, लिहून घेतले जात आहेत की जे काही तुम्ही पाच सहा अर्ज भरले किंवा एकापेक्षा जेव्हा जास्त अर्ज भरले त्याच्यापैकी कुठला अर्ज तुम्हाला कायम ठेवायचा, त्यासाठी हमीपत्र सध्या प्रत्येक जिल्हा स्तरावर भरून घेतली जात आहेत. आणि त्यांची कधीपर्यंत भरली जाणार आहेत तर त्यांनी सांगितले आठ पाचपासून ते सुरू झाले आणि सतरा पाचपर्यंत हे हमीपत्र भरून घेतली जाणार आहेत. त्यामुळे सतरा पाचपर्यंत तर कुठल्याही प्रकारचं बाकीचं तर काही अपडेट येणार नाहीच आहे, कारण सतरा पाचपर्यंत हमीपत्र भरल्यानंतरच बाकीची प्रोसिजर सुरू होणार आहे मित्रांनो. हे हमीपत्र भरली जाणार, संपूर्ण डाटा हा परत वापस जाणार, हा संपूर्ण डाटा महा आय टीकडे जाणार आहे मित्रांनो. आणि महा आय टीकडे गेल्यानंतर तो अपडेट करून त्यांना ते सर्व गोष्टी की हे बाकीचे जे हॉल तिकीट येणार नाहीत. समजा एखाद्या मित्रांनो दहा फॉर्म भरले, त्याच्यापैकी एकाच ठिकाणी त्याला हॉल तिकीट येणार आहे, त्यामुळे नऊ ठिकाणचे फॉर्म त्याचे कॅन्सल करावं लागेल, त्यालासुद्धा काही वेळ लागू शकतो. तर ही प्रोसेस आपली सतरा पाचपर्यंत चालणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलो तर ह्या ज्या काही तारखा आहे सध्या ह्या आपल्याकडे प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्रामवर सध्या व्हायरल केले जात आहेत. त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे बघा की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस वीस मेपर्यंत महाराष्ट्रातील निवडणूक संपत आहे. त्यानंतर मनुष्यबळ रिकामा होणार आहे, त्यामुळे लगेच पोलीस भरती ग्राउंड घेण्याचे नियोजन सुरू आहे. पोलीस भरती ग्राउंड तारीख सत्तावीस मेपासून नियोजन सुरू आहे, तरी पंचवीस मेपर्यंत हॉल तिकीट येतील तयारीत राहा, खूप लवकर ग्राउंड संपणार आहे. चालक शिपाईपासून ग्राउंड घेण्यास सुरुवात होईल, त्यानंतर पोलीस शिपाई, एस आर पी एफ, कारागृह, बॅट्समन असे नियोजन सुरू आहे. आपली तयारी जोरात असू द्या. अशा प्रकारचा मॅसेज सध्या सुरू भर भरपूर तुमच्या व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर तुम्हाला निश्चित मिळाला असेल. आणि जे काही आपले सूत्र मित्रांनो, त्यांनी काय नेमकं सांगितलं आहे, तर आपले जे सूत्र आहे त्यांनी हा मेसेज आपल्याला सेंड केला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ते तीस दरम्यान मैदान सुरू होणार आहे, एकवीस ते पंचवीस दरम्यान हॉल तिकीट येणार. आपले सूत्र, हे सूत्रांनी मित्रांनो जवळपास आपल्याला तीन बातम्या दिल्या होत्या आणि तीनही बातम्या ॲक्युरेट ठरल्या होत्या. तर निश्चित मला पण असा आता विश्वास आहे की तुमचं ग्राउंड हे पंचवीस ते तीस दरम्यान मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळं आपण सुद्धा तयारीला लागायचं आहे. तर मित्रांनो, जे काही तुम्ही फॉर्म भरले असतील त्यानुसार तयारी करा, चांगल्या प्रकारची तयारी करायची मित्रांनो, आणि यावेळेस निश्चित आपल्याला वर्दी आणायची आहे. आणि अजूनसुद्धा तुम्हाला वाटत असेल की ग्राउंड होणार नाही, तर ही खूप मोठी तुमची चूक आहे. तुम्ही आत्ताच रेसच्या बाहेर गेलेला आहात हे समजून चाला. जो मैदानी चाचणीसाठी सध्या मेहनत घेतोय, जो सध्या घाम घालतोय, निश्चित तो ह्या भरतीमध्ये टिकून आहे, रेसमध्ये आहे. आणि ज्यांना असं वाटतं की निवडणुका झाल्यावर किंवा पावसाळ्यात ग्राउंड होत असते का, अशा प्रकारे ज्यांचे जे स्वतः फिलॉसॉफर आहे, मोठे विचारवंत आहेत, त्यांनी या क्षेत्रात उतरू नये मित्रांनो. त्याला खरोखरच वर्दीची गरज आहे, त्या माणसानं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि तो शंभर टक्के ज्याला वर्दीची गरज आहे तो शंभर टक्के सध्या ग्राउंडही करतोय, अभ्यासही करतोय, आणि तेच मुलं लागणार आहेत. आणि जे फिलॉसॉफर असतात, विचारवंत असतात, त्यांना वेगळा प्लॅटफॉर्म, ते स्वतःचं पुस्तकसुद्धा लिहू शकतात, त्याच्यामुळे त्यांना वेगळं टाकून द्या. आणि तुम्हाला वर्दी हवी असेल तर निश्चित ग्राउंड जोरदार करा मित्रांनो. वेळ खूप कमी आहे आणि एकदा गेलेली वेळ परत येत नाही, हे कायम लक्षात ठेवा. मागच्या वर्षी कटले होते, यावर्षीसुद्धा जर कटायचं नसेल, वर्दी दिसायचं असेल तर मेहनत करा, हा एकच पर्याय आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.